कुंड येथे अखंड महाशिवरात्री उत्सव साजरा. भोर तालुक्यातील हिरडस मावळ भागातील अतिशय दुर्गम अशा मौजे कुंड येथे अखंड महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शुक्रवार दिनांक 8 मार्च 2024 ते 9 मार्च 2024 पर्यंत हा कार्यक्रम साजरा केला जातो. सकाळी 8 वाजता घटस्थापना, ध्वजारोहण आणि वीणापूजन झाल्यानंतर महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ देखील करण्यात आला. या हळदी कुंकू समारंभासाठी शिरगाव, अशिंपी, शिळीम, कुंड, राजिवडी, साळुंगण, कोंढरी, कारुंगण या गावातील महिलांनी उपस्थिती दर्शवली होती. हळदी कुंकू समारंभासाठी श्री मानसिंग बाबा धुमाळ यांच्या सौभाग्यवती वंदनाताई धुमाळ यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. तसेच 10वी, 12वी व 15वीतील विद्यार्थ्यांना जननी माता सामाजिक सेवा मंडळ कुंड यांच्या वतीने प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. सायंकाळी 5 ते 6 प्रवचन हरिभक्तपरायण श्रीपत महाराज बांदल कुंड, रात्री 9 ते 11 कीर्तन सेवा बालकीर्तनकार हरिभक्तपरायण प्रवीण महाराज ढवळे, तसेच 12 ते 5 हरिजागर आणि दुसऱ्या दिवशी 9 ते 11 काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण संजय महाराज घाडगे महाड यांचे होईल. सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया आपले प्रतिनिधी दीपक पारठे यांच्याकडून.
अखंड महाशिवरात्री उत्सव क्षेत्र कुंड येथे चाललेल्या उत्सवाबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
मी श्री भगवान विठ्ठल बांदल, राहणार कुंड. आमच्या ह्या मंदिराच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर महाप्राचीन मंदिर आहे इथं जननी मातेचं. आम्ही हा सप्ताह आम्ही किती वर्षापासून साजरा करतो हे मला सांगता येणार नाही, परंतु माझं वर्ष आत्ता सध्याचं रनिंग 60 वर्ष आहे. माझ्या वडिलांना जरी मी विचारलं तरी वडीलही म्हणायचे आम्हालाही काय माहिती नाही. आमच्या आजूबाजूच्या गावातून सांगतात की बाबा आमचं आता आशिंपी म्हणा तिथं 118 वर्षाचं त्यांनी लावलं आहे. तर आम्हाला एक साधारणतः असं सांगता येईल की 118 वर्षाच्याही वर्षाची परंपरा असू शकते आमच्या या सप्त्याला. आणि ही फार नवसाला पावणारी आमची जननी माता ही प्राचीन मंदिर आहे. इथं आमच्या एक पाण्याची डोणी आहे, डोणी आम्ही म्हटलं जातं. तिथं एक राबता होत नाही, बाया माणसांना तिथं जाता येत नाही, आमच्या पुरुषांचाच राबता असतो तिथं. आणि ते पाणीचं सांगायचं महत्त्व म्हटलं तर ते पाणी कधीही आटत नाही, तुम्ही किती त्याचा वापर केला तरी ते आटत नाही. आणि ह्या देवीचं महात्म्य सांगायचं म्हटलं तर माझ्या वाडवडिलांपासून सांगायचं म्हटलं तर नवसाला पावणारी आमची अशी प्राचीन मंदिर आहे. जननी माता मंदिराचं जननी मातेचं या ठिकाणी अधिष्ठान आहे.